आपण नवी दिल्लीतली दृश्य बघणार आहोत. विश्वजित कदम आणि अपक्ष vishal patil जे सांगलीमधून निवडून आलेत, अपक्ष खासदार, ते दोघेही बाहेर पडलेले आहेत. मल्लिकार्जुन खरगे यांना ते भेटले आणि बाहेर पडले. दोघांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य आहे. कधीच दोघं वेगळे नव्हते, फक्त प्रचारादरम्यान थोडे वेगळे वेगळे दिसले होते आपल्याला. पण आत्ताच अपडेट आपण घेतली की विशाल पाटलांनी समर्थनाचं पत्र मल्लिकार्जुन खरगेंकडे दिलेलं आहे आणि त्यानंतर हे दोघे बाहेर पडलेले आहेत. त्याची दृश्य आपण बघतो, एक्सक्लुझिव्ह दृश्य न्यूज एटीन लोकमतवर. विश्वजित कदम कदाचित प्रसार माध्यमांशी बोलतील.
थांबा थांबा सर, बाजूला.
मी सुरू करू का?
हा विश्वजित सर, तुम्ही
मी सुरू करू? आज दिल्लीमध्ये sangलीचे नवनिर्वाचित लोकसभेचे खासदार सन्मान्य विशाल पाटीलजी आणि मी, आम्ही दोघांनीही अखिल भारतीय congress कमिटीचे अध्यक्ष, देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांची आम्ही भेट घेतली. congress कमिटीचे ऑर्गनायझेशनचे महासचिव आणि देशाच्या लोकसभेचे खासदार ज्येष्ठ नेते आदरणीय के सी वेणुगोपाल साहेबांची आम्ही भेट घेतली आणि त्याचबरोबर अखिल भारतीय congress कमिटीच्या माजी अध्यक्षा आणि आमच्या सर्वांच्याच नेत्या आणि मार्गदर्शिका, आमच्या तरुण पिढीचे हृदय सम्राट आणि आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधींची आज आम्ही भेट घेतलेली आहे. आणि मला आपल्या सर्व लोकांना सांगण्यास आनंद होतो की sangलीचे खासदार सन्माननीय विशालजी पाटील यांनी आज congress पक्षासोबत राहण्याचा निर्णय घेतलेला तो पहिल्यापासूनच होता. निवडणुकीच्या काळातही त्यांनी सातत्याने या बाबतीत वक्तव्य केलं होतं, पण आज खासदार म्हणून ते congress पक्षासोबत, इंडिया अलायन्ससोबत आणि महाविकास आघाडीच्या सोबत या ठिकाणी राहणार आहेत. आणि असं congress पक्षाला, इंडिया अलायन्सला आणि महाविकास आघाडीला समर्थनाचं लेखी पत्र आज इथे त्यांनी मल्लिकार्जुन खरगे साहेबांना इथं सुपूर्द केलेलं आहे. धन्यवाद.
परंतु महाविकास आघाडीचा धर्म सांगलीत पाळला गेला नाही असं सातत्याने ठाकरे गटाकडनं सांगितलं जातं. उद्धव ठाकरे यांनी देखील पत्रकार परिषदेमध्ये हेच सांगितलं की सांगलीमधलं आम्ही संपूर्ण निवडणुकीचा हाल हाल हवाला घेऊ म्हणून.
नाही, ठीक आहे. मला एवढंच बोलायचं आहे की निवडून आलेले खासदार vishal patil हे congress पक्षाचे कार्यकर्ते आहेत, congress पक्षाचे नेते आहेत आणि आज नाईलाजाने काही परिस्थितीमुळे त्यांना अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवावी लागली. सांगलीच्या जनतेने सांगलीच्या लोकांनी त्यांना लोकसभेचा खासदार म्हणून इथं निवडून दिलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांनी निवडून आल्यानंतर त्वरित म्हणजे चार तारखेला निकाल लागलेला, आज सहा तारीख आहे, इथं त्यांनी आज congress पक्षाचा सहयोगी सदस्य, congress पक्षाला समर्थन आणि इंडिया अलायन्सला इथं समर्थन दिलेलं आहे. मला वाटतं यातच आपण सगळ्यांनी आनंद मानला पाहिजे.
चंद्रहार पाटील यांचं असं चंद्रहार पाटील यांचं असं म्हणणं आहे की आज तुमची वेळ होती,
विशाल भाऊ, विशाल भाई, विशाल भाऊ,
नाही, मला असं वाटतं की एक मिनिट, मला असं वाटतं की इतरांच्या स्टेटमेंट्सवर आम्हाला बोलण्याची आवश्यकता नाही.
टक्के दिन आएंगे.
मी एवढंच सांगत आहे की आज विशालजी पाटील यांनी congress पक्षाला समर्थन दिलेलं आहे, महाविकास आघाडीला समर्थन दिलेलं आहे आणि इंडिया अलायन्सला समर्थन दिलेलं आहे.
विशालराव या ना थोडंसं वर. विशालराव, हां. अं, vishal patil, अं, जे आपण अं, भेट घेतली, आपण सो- सोनिया गांधींची भेट घेतली, राहुल गांधींची भेट घेतली, मल्लिकार्जुन खरगे भेटली, काय चर्चा झाली तेवढं सांगा प्लीज.
साहेब, चर्चा अ, चा प्रश्न नाही आहे. सर्वात प्रथम आम्ही अ, स्वतःहून congress पक्षाचे आभार मानले की त्यांनी आमच्यासाठी, माझ्यासाठी स्पेसिफिकली ही उमेदवारी congress पक्षालाच मिळावी ह्यासाठी अ, खूप अ, अटीतटीचे प्रयत्न केले आणि आज अ, माझ्यावर एवढं प्रेम congress पक्षाचं आमच्या कुटुंबियावर असल्यामुळे हा अ, कुठलाही शर्त न ठेवता बिनशर्त पाठिंबा आज मी लेखी स्वरूपात आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अ, खासदार मल्लिकार्जुन खडगे साहेबांकडे आज पत्र देऊन सुपूर्द केलं. अ, त्यांना पाठिंबा दिला. ह्या पुढच्या काळात अ, आम्ही काँग्रेसमध्ये अ, congress पक्षाच्या सोबतीनंच पार्लमेंटमध्ये काम करणार हे आम्ही त्यांना आश्वासन देऊन त्यांना पत्र दिलेलं आहे. त्यानंतर अ, आम्ही आमच्या अ, नेत्या अ, इंडिया आघाडीच्या नेत्या सोनियाजी गांधी, श्रीमती सोनियाजी गांधी यांची व अ, आमचे नेते राहुलजी गांधी यांची भेट दिली आणि त्यांना हा पाठिंबा दिला असल्याचं कळवलं. त्यांचा आशीर्वाद पुढच्या वाटचालीसाठी घेतला आणि अ, आज अ, आम्ही दोघेही ह्या पुढच्या काळात एकसंघपणे अ, राज्यात अ, काम करू हे त्यांना आश्वासन दिलं.
तुमच्या निमित्तानं काँग्रेसची शंभरी पूर्ण झालेली आहे.
हो, जी परवा आठ तारखेला जी बैठक
तुमच्या निमित्तानं काँग्रेसची शंभरी पूर्ण झाली.
आणि शंभरी पूर्ण झाली आहे congress.
एक sangli जिल्ह्याच्या माध्यमातून काँग्रेसची शंभरी पूर्ण झाली याचा सांगलीकरांना आनंद आहे, congress पक्षाच्या कार्यकर्त्यांना मनास्वी आनंद आहे.
नाही, विशालजी, मला सांगा, अं, परवा जी बैठक होणार आहे त्या बैठकीला आपण उपस्थित राहणार आहे का? संसदीय काँग्रेसच्या संसदीय पक्षाची बैठक होणार आहे.
साहेब, उद्या महाराष्ट्रात अ, महाराष्ट्रातनं congress पक्षाचे निवडून आलेल्या खासदारांची बैठक ही टिळक भवन येथे अ, आमच्या पक्षाचे अ, राज्याचे प्रांताध्यक्ष श्रीयुत अ, आमदार नाना पटोलेजी यांच्या अध्यक्षतेखाली व अ, रमेश चेन्निथला आमचे प्रभारी यांच्या प्रमुख उपस्थितीत ठेवलेली आहे. ह्या अ, बैठकीचं आमंत्रण हे मला आलेलं आहे आणि म्हणून मी या बैठकीला जाणार आहेच. आणि त्याच्यानंतर congress पक्षाचे नव नवनिर्वाचित सर्व खासदारांची परवा दिवशी संध्याकाळी दिल्लीत बैठक होणार आहे. त्या बैठकीचं सुद्धा मला निमंत्रण प्राप्त झालेलं आहे. मी स्वतः आणि शक्य झालं तर विश्वजित कदम साहेब यांना सोबत घेऊन या बैठकीला मी उपस्थित राहणार आहे.
तर महाविकास आघाडीचा जो धर्म आहे तो पाळला गेला नाही असं सातत्याने महाविकास
नाही, आता विचारलं ना अक्षय, नाही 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 नाही, याला उत्तर आम्ही देणार नाही.
नाही नाही
नाही नाही, don't do
आघाडीकडनं सांग.
हे पहा, अ, निवडणुकीच्या काळात अ, आमचे आणि आमचे आणि अ, ठाकरे कुटुंबियांचे खूप अ, घनिष्ठ संबंध आहेत, काळ वर्षानुवर्ष आहेत आणि अ, ही जागा आम्ही लढणं गरजेचं होतं हे कदाचित निवडणुकीच्या काळात आम्हाला ठाकरे कुटुंबियांना अ, पटवून किंवा त्यांच्या पक्षाला पटवून सांगता आलं नसेल.
नाही.
अ, अजूनही अ, अ, वेळ गेलेली नाही आहे. निश्चित आमच्या आजोबांचे, वसंतदादांचे आणि बाळासाहेब ठाकरेंचे एवढे चांगले घनिष्ठ संबंध होते. ह्या संबंधाचा पुढचा भाग म्हणून निश्चितच ह्याच्या पुढच्या काळात हा विषय, माझा विषय, सांगलीचा विषय, आमचा विषय हे पुढे ताणला जाणार नाही अशी आम्हाला अपेक्षा आहे.
हिंदी में बोलिए बोले. आज आपने मल्लिकार्जुन खड़गे और सोनिया गांधी और राहुल गांधी की मुला- से मुलाकात की, क्या बात हुई, क्या चर्चा हुई?
अ, मेरा अ, पूरा परिवार पहले से ही अ, congress पक्ष के साथ ही काम करता आ रहा है. मेरे अ, पिताजी, मेरे दादाजी, मेरे भाई, अ, दो भाई दोनों अ, सब congress पक्ष के अ, से ही सांसद बने थे. अ, आज अ, किस अ.
मल्लिकार्जुन खरगे यांना भेटून आल्यानंतर विश्वजित कदम आणि नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातमी.